Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे विकास पुरुष, जनतेच्या मनावर राज्य करणारे दूरदृष्टी संपन्न नेतृत्व माननीय खासदार अशोक चव्हाण साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा व शुभ आशीर्वाद. आपले सर्व समावेशक नेतृत्व, समाजाच्या सर्व घटकांना साथ देणारी भूमिका आणि विकास हाच धर्म ही विचारधारा प्रत्येक कार्यकर्त्यास प्रेरणादायी आहे. आपल्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा आणि मुदखेड शहरात अनेक विकास कामांची नवी पर्वणी सुरू राहो आणि आपण सदैव आरोग्य संपन्न, दीर्घायुषी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपला विचार आपली ओळख, विकास आणि जनसेवा यांची संगतीच खरी राजनीती. शुभेच्छुक लक्ष्मी चंदू चमकुरे, माजी नगरसेवक व प्रभाग क्रमांक आठ चे इच्छुक उमेदवार.